अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी राखीव असलेल्या gadchiroli chimur या loksabha मतदारसंघाची सार्वत्रिक निवडणूक पहिल्या टप्प्यात होऊ घातली आहे. त्यानुसार अकरा एप्रिलला या मतदारसंघात मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर नामनिर्देशन पत्र विक्री व स्वीकृतीची प्रक्रिया नुकतीच पार पडली. त्यानुसार निवडणूक आयोगाकडे प्राप्त झालेल्या निवडणूक अर्जांची छाननी करण्यात आली. छाननी दरम्यान सहा उमेदवारांची नामनिर्देशन पत्रे वैध ठरली आहेत. एकूण दहा उमेदवारांनी अठरा नामांकन अर्ज निवडणूक विभागाकडे सादर केले होते. त्यातील सर्व नामांकनांची आज मंगळवारी छाननी करण्यात आली. या छाननीअंती सहा उमेदवारांची नामनिर्देशन पत्रे वैध ठरवण्यात आली. तसेच चार उमेदवारांची नामनिर्देशन पत्रे अवैध ठरवण्यात आली. वैधरित्या नामनिर्दिष्ट उमेदवारांमध्ये Ashok Mahadevrao Nete, Bharatiya Janata Party, doctor Namdev Dalluji Usendi, Indian National Congress, Harichandra ना Nagoji Mangam, Bahujan Samaj Party, Devrao Monba Nannaware, Ambedkarite Party of India, doctor Ramesh Kumar Baburaoji Gajbe, Vanchit Bahujan Aghadi, तसेच डॉक्टर एन डी किरसान अपक्ष या उमेदवारांचे नामांकन अर्ज वैध ठरवण्यात आले आहेत. Bureau report, Jai Vidarbha news, Gadchiroli.